दहशत माजवणारे रील स्टार नरमलेत. सोहेल शेखसह चार साथीदार सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलिसांनी दणका देताच हात जोडून या रील स्टारनं माफी मागितली आहे. कोल्हापूर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. कोल्हापूर शहरात अलीकडच्या काही दिवसात दहशत निर्माण करणारे रील्स बनवून ते सोशल मीडियावर प्रसारित केले जात असल्याची पोलीस दलानं गांभीर्यानं दखल घेतली आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत या बाजार परिसरात राहणारा सोहेल शेख यांना आपल्या मित्रांच्या सहकार्यानं दहशत निर्माण करणारे रील्स केले होते आणि याच पार्श्वभूमीवर आता पोलिसांनी सोहेल शेख आणि त्याच्या चार साथीदारांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांचा दणका देताच हे रील स्टार नरमल्याचं पाहायला मिळतंय.
माझं नाव सोहेल शेख. तर मित्रांनो, मी एक इंस्टाग्रामवरती एक दहशत वाजवणारी खोटी पिस्तूल घेऊन एक रील्स केली होती. तर आम्हाला एल सी बीच्या पोलिसांनी बोलावून घेतलं, चांगली समज दिली. तर मित्रांनो, तुम्हीही असं काही करू नका, खोटी पिस्तूल घेऊन वगैरे दहशत वाजवणारा असं काही व्हिडिओ करू नका, नाहीतर एल सी बीचे पोलीस येऊन तुम्हाला चांगली समज देतील.
त्यामुळे पोलिसांनी दणका देताच हे रील स्टार नरमल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी तुम्ही देखील असे रील्स करून अघोरी प्रकार करू नका असं आवाहन देखील या रील स्टार कडून पोलिसांनी दणका दिल्यानंतर पाहायला मिळतंय. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दहशत माजवणाऱ्या रील स्टार्सला नमवलंय.